Manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाची हाक दिली आहे. आंदोलकासह Manoj jarange patil आज अंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मात्र Manoj jarange patil यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास हायकोर्टानं मनाई केली आहे. परंतु जरांगे पाटील हे आझाद मैदान येथेच आंदोलन करण्यावर ठाम आहेत. या पार्श्वभूमीवर आता घडामोडींना वेग आला आहे. हायकोर्टानं आझाद मैदानाची परवानगी नाकारल्यानंतर आता जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे यांची भेट घेतली आहे. जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळानं तब्बल अर्धा तास प्रवीण मुंडे यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर पुढील 1.5 तासामध्ये आझाद मैदानावर आंदोलनासाठी परवानगी देण्यात येणार असल्याचा दावा Manoj jarange patil यांच्या शिष्टमंडळाच्या वकिलाकडून करण्यात आला आहे. नवीन अर्ज जो केला आहे त्या संदर्भात प्रशासन विचार करत आहेत. काही वेळात परवानगी मिळेल. अर्धा ते 1 तासात ही परवानगी मिळणार आहे. नवीन नियमावली काल आणि त्याप्रमाणे त्या न्यायालयात मांडली सुद्धा, त्या पद्धतीने आम्ही अर्ज केलेला आहे. जी कृती कायदेशीर करायची ती आम्ही केलेली आहे. काल 12:30 1च्या दरम्यान आम्ही अर्ज दिलेला आहे. काल रात्री आम्ही त्या ठिकाणी होतो. सकाळी देखील आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आणि चांगली बातमी अर्ध्या तासात मिळेल अशी अपेक्षा करतो, असं शिष्टमंडळाच्या वकिलांनी म्हटलं आहे. त्या ज्या अटी शर्ती सांगितल्या आहेत होत्या त्या संदर्भात चर्चा झाली. कालच्या सुनावणीतील जरांगे पाटील कुठेही नव्हते. त्याच आपण सादर करण्यासाठी संधी देखील मिळाली नाही. ती संधी न मिळाल्यामुळे आता या गोष्टी झाल्यात. मैदानाचा खेळ पाळणे व इतर गोष्टी ज्या आहेत, आमरण उपोषणसह आंदोलनासंदर्भातील सर्व बाबीसाठी आम्ही अर्ज केला आहे असं देखील यावेळी म्हणाले आहेत. त्यामुळे आता जरांगे यांचं आंदोलन आझाद मैदानावर होण्याची शक्यता वाढली आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.